पवार साहेब आणि पार्थ आणि आपण हे तिघांचा एक व्हिडिओ आपला रात्रीचा मोठा व्हायरल होतोय. काय चर्चा झाली, काय पवार साहेबांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं?
काही प्रमाणात भावनिक मार्गदर्शन होतं. काही गोष्टी येत्या काळामध्ये आपल्याला कराव्या लागणार आहेत, राजकीय नाही. दादांच्या स्मरणार्थ त्या आपल्याला कशा करता येईल, कशा पद्धतीने त्या केल्या गेल्या पाहिजेत याबद्दलची काल चर्चा संध्याकाळी जो फोटो तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी बघत आहात त्याच्या त्या फोटोतून आपल्याला कुठेतरी जाणवतं. आणि नेहमी नेहमी कधीही एखादी गोष्ट पवार साहेबांच्या मनामध्ये आली तर ते आम्हाला बोलून घेतात, आम्हाला सांगतात आणि आम्हाला मार्गदर्शन करतात.
दादा, आपण बघितलं की एकंदरीत सर्व राजकीय घडामोडी होत असताना सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा धनंजय मुंडे असतील, हे यू टर्न घेण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
तो त्यांचा त्यांचा त्या ठिकाणी विषय आहे. राजकीय मी बोलेलच, पण दहा तारखेला विमानाबद्दल ज्या शंका आमच्या मनामध्ये आहेत त्या शंका मी प्रेझेंटेशन नाही तर प्रेस कॉन्कर कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर तिथं मांडेल मुंबईला. आणि बारा तारखेला विलिनीकरणाबद्दल काय घडलं, दादांची काय इच्छा होती हे मी बारा तारखेला मुंबईला प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर आणेल. आणि बारा तारीख का, तर त्या दिवशी दादांची एक इच्छा होती, ती काय होती, कशी होती याबद्दल मी बारा तारखेला प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून विलिनीकरणाबद्दल मुंबईत नक्कीच सांगेल.
सुनील तटकरे रायगडमध्ये प्रचार सुरू असताना सुनील तटकरेंकडून दादांचा फोटो फक्त वापरला गेला आहे.
नाही दादा, दा, नाही नाही दादांची इच्छा होती.
सुनेत्रा पवार किंवा इतर कोणाचाही फोटो त्या बॅनरवरती पाहायला मिळत नाही. त्याच्यावरूनच सध्या जोरदार टीका सुरू झाली.
आता राजकीय मी इथं बोलणार नाही, विषय त्यांचा पक्षाचा आहे, त्या पक्षाने कसं वागावं, काय करावं, कसे फोटो वापरावे हा त्यांचा त्यांचा त्या ठिकाणी विषय आहे. त्यामुळे ते तसं का करतात, चुकून राहिलं काय राहिलं हा विषय त्यांनाच माहिती.
राष्ट्रीय अध्यक्षासंदर्भात
रोहित दादा, तुम्ही म्हणालात की
सोनवणेंनी काल जो आरोप केला त्याबद्दल.
पार्थ पवारांनी
विलिनीकरणाबद्दल बारा तारखेला तुम्ही बोलाल की नक्की काय घडलं होतं याबद्दल तुम्ही बारा तारखेला प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलाल. तर विलिनीकरण आता इथून पुढे होऊ शकतं का, की काही अडथळे निर्माण झाले?
नाही नाही विलिनीकरण का होणार होतं, कशासाठी होणार होतं, दादांच्या मनामध्ये आणि आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये का ती इच्छा होती, कशामुळे आम्ही सर्वजण प्रयत्न करत होतो, त्याला राजकीय अंग आहे का त्याला कुठेतरी भावनिक अंग आहे, हे सर्व मी बारा तारखेला त्या ठिकाणी सांगेल. आणि त्या दिवशीसुद्धा व्यक्तिगत मी म्हणून विलिनीकरणाबद्दल काय पुढं व्हावं होईल याबद्दल नक्कीच तिथं सांगेल.
पवार कुटुंबात राष्ट्रीय अध्यक्ष होण्याबाबत काही चर्चा झाली आहे.
आता काय अडथळे येत आहेत?
राष्ट्रीय अध्यक्ष कोण हो पवार कुटुंबात चर्चा?
नाही, त्या बाबतीतली कुठंही कसलीही चर्चा पर पवार परिवारामध्ये त्या ठिकाणी झालेली नाही. पण जेव्हा ही दुःखद घटना घडली आणि काही दिवस तर आम्हाला काही सुचत नव्हतं, आमच्या डोक्यामध्ये कुठलाही त्या ठिकाणी राजकीय विचार हा मनामध्ये त्या ठिकाणी नाही तर डोक्यामध्ये तिथं येत नव्हता. पण मनामध्ये एक मात्र होतं की अजितदादांची जागा ही कुणीही घेऊ शकत नाही. पण सुनेत्रा काकींकडे बघत असताना त्या परिवाराचा एक भाग म्हणून सुनेत्रा काकींमध्ये मी अजित काकांना त्या ठिकाणी बघतो. त्यामुळे तिथं त्यांना उपमुख्यमंत्रीपद मिळणं व इतरही जे सर्व मिनिस्ट्रीज होत्या त्या त्यांना मिळणं मिळलं पाहिजे अशी मनोमन त्या ठिकाणी इच्छा होती.
कॉल केला ऑन केलं होतं.
आणि दादांची जी पोझिशन त्या पार्टीमध्ये होती ते म्हणजे राष्ट्रीय अध्यक्ष दादा होते, ती सुद्धा पोझिशन ही कुठेतरी सुनेत्रा काकींनाच मिळाली पाहिजे अशी सुद्धा इच्छा त्या ठिकाणी माझ्या मनामध्ये आहे.
राज्यसभेची वहिनींची जागा रिक्त झालेली आहे, कुठल्या जागेचं नाव त्या ठिकाणी येते, पार्थदादा की जयदादा?
नाही, आता हे बघा, ह्याच्याबद्दल न कुठं चर्चा झाली, तसं बघितलं तो पक्षात त्यांच्या पक्षाचा तो विषय आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल मी इथं बोललं आणि आज बोललं हे उचित ठरणार नाही.
बर नाही नाही रोहित दादा म्हणजे पार्थदादा असतील किंवा सुनेत्रा वहिनी असतील यांच्यासोबत विलिनीकरणासंदर्भात काही आपण माहिती त्यांना दिली का किंवा त्यांनी काय माहिती घेतली का? कारण इतक्या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या, पुढे गेल्या होत्या, अजितदादा आणि तुमच्यामध्ये बैठका झाल्या होत्या, बारा तारखेला काही गोष्टी करायचं ठरलं होतं. तर आत्ता या सगळ्या दरम्यान सुनेत्रा वहिनींशी आणि पार्थदादांशी काही बोलणं झालं का आपल्या याबद्दल?
हे बघा, अजूनपर्यंत सुनेत्रा काकी असतील, पार्थ असेल, जय असेल, तर आम्ही असू, कुणीही या दुःखातून सावरलेलो नाही.
अरे खाली घे मोबाईल.
राजकीय विचार हे मनामध्ये दुर्दैवाने त्या ठिकाणी येत नाही आहेत, कारण का घटनाच इतकी दुर्दैवी त्या ठिकाणी होती. त्यामुळे हळूहळू जसं आम्हाला राजकीय विचार करण्याची क्षमता आमच्यामध्ये त्या ठिकाणी येईल, नक्कीच त्याच्याबद्दल स्पष्टपणे मी सांगेल. पण आत्तापर्यंत दोन्ही परिवारामध्ये नाहीतर पवार परिवार एकत्र म्हणून कुठेही राजकीय चर्चा तिथं झालेली नाही. नऊ तारखेनंतर त्या बाबतीतली कुठेतरी सुरुवात होईल असं वाटतं.
दादा दोन खरा.
रोहित दादा, तुम्ही म्हटलात की तुम्ही त्या अपघाताबद्दलचं काही प्रेझेंटेशन देणार आहात, तुम्हाला शंका आहे या अपघाताबद्दल?
एकदम डिटेलमध्ये दहा तारखेचं प्रेझेंटेशन असणार आहे. आजपर्यंत आपण जर बघितलं तर कुठल्याही व्यक्तीला विचारलं, तज्ज्ञाला विचारलं, नाहीतर ज्यांनी कधीतरी विमानाचं फ्लाईंग केलं असेल, नाहीतर फ्लाईंगबद्दल थोडीफार माहिती असेल त्या, नाहीतर पत्रकारांशी बोलला, तर सगळ्यांच्या मनामध्ये शंका आहे, काय घडलं असावं, कसं घडलं असावं. आमच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, ते प्रश्न त्या दिवशी म्हणजे दहा तारखेला मी स्वतः त्या ठिकाणी मांडेल, ज्याला उत्तरं मिळाली पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची इच्छा.